उपस्थित असलेले ह्या जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री, आमचे नेते नामदार हसन मुश्रीफ साहेब, आदरणीय नामदार चंद्रकांत पाटील साहेब, विधिमंडळातील माझे सर्व सहकारी सदस्य, लोकसभेचे सर्व खासदार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महायुती पक्षाचे सर्व अध्यक्ष व सर्व सन्माननीय अतिथीगण, व्यासपीठासमोरील सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व छायाचित्रकार, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, आजच्या या महाविजय संकल्प सभेसाठी थोड्याच वेळात देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींचं आगमन इथं होणार आहे आणि ह्या निमित्तानं आपण सर्व उत्सुक आहात की त्यांचं मार्गदर्शन व त्यांची संकल्पना देशाला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून हे ऐकण्यासाठी तुम्ही सर्वजण इथं आलेले आहात. लोकशाहीच्या या महाउत्सवामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही लोकसभा, कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्यासाठी गेले अनेक दिवस राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा असतील आणि जिल्ह्याचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ आणि आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांनी जे परिश्रम घेतलेले आहेत आणि आज मला तो ठाम विश्वास आहे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या ह्या विराट सभेनंतर आज जी सुनामी ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये येणार आहे, त्यावेळेला जे वादळ उठेल त्या वादळाच्या पुढे हे जे आपल्या विरोधात असणारी महाविकास आघाडी असेल किंवा त्यांचे उमेदवार असतील, ते कदापि टिकू शकणार नाहीत. त्यामुळं मला ह्या कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेला एवढंच सांगायचं आहे की जरूर कोल्हापूरच्या जनतेनं आजपर्यंत या कोल्हापूरच्या गादीला मान आणि सन्मान दिलेला आहे, पण एक प्रश्न ह्याच कोल्हापूरच्या जनतेला मी विचारू इच्छितो की त्याच शाहू महाराजांच्या दोन्ही सुपुत्रांचा पराभव कुणी केला? कोल्हापुरातल्या जनतेनंच केला. आणि आज एक भावनिक आव्हान तुम्हाला केलं जातं की ह्या गादीला मान दिला पाहिजे, या गादीचा सन्मान केला पाहिजे आणि छत्रपती शाहू महाराजांना लोकसभेमध्ये पाठवून दिले पाहिजे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी 6 वर्षापूर्वी कोल्हापूरच्या गादीला मान सन्मान दिला होता आणि आदरणीय शाहू महाराजांचे सुपुत्र संभाजीराजे छत्रपतींना राष्ट्रपती नियुक्त म्हणून खासदार निवडलं होतं. त्या 6 वर्षामध्ये या जनतेला त्यांनी उत्तर दिलं पाहिजे की ह्या कोल्हापूरच्या विकासासाठी किंबहुना ज्या विभागातून मी येतो, चंदगड, आजरा, गडहिंग्लज हा दुर्गम आणि डोंगराळ भाग, त्याच्या विकासासाठी त्यांनी काय केलं. त्यामुळं आपल्यासमोर कोणतंही काम नसताना आपण आज चुकीच्या तऱ्हेनं या प्रचाराची धुरा त्यांचे नेते जे नेत आहेत, तर मला विश्वास आहे की कोल्हापूरची जनता ही कदापि विसरणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज या निमित्तानं आपल्या सर्वांना हेही सांगू इच्छितो की मी ज्या मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा सदस्य म्हणून मी कार्यरत आहे, त्याच चंदगड विधानसभा मतदारसंघातून गेल्या वेळेला प्राध्यापक संजय मंडलिकांना 1 लाखाच्या वर आघाडी दिली, 50,000च्या वर आघाडी दिली होती. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या 7 तारखेला त्याच चंदगड विधानसभा मतदारसंघातून आमच्यासोबत असणारे आमचे मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथरावजी शिंदे साहेबांची शिवसेना असेल, सर्व मित्र पक्ष असतील महायुतीतले, आज चंदगड विधानसभा मतदारसंघातून आम्ही प्राध्यापक संजय मंडलिकांना 1 लाखाच्या वर आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही, याची गवाही या निमित्तानं मी देऊ इच्छितो. 2 दिवसापूर्वी जिल्ह्यातील एक नेत्याने आपण एक कसलेले मल्ल आहे म्हणून सांगितलं आणि आम्ही एकदा माती लावली की आम्ही समोरच्या उमेदवाराला चितपट केल्याशिवाय राहणार नाही असं मनोगत व्यक्त केलं होतं. मी एवढंच सांगू इच्छितो की स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक हे खासबाग मैदानात कुस्ती किंवा तिथं मल्ल म्हणून कार्यरत होते आणि त्यांचे सुपुत्र प्राध्यापक संजय मंडलिक हे आज ह्या लोकसभेला निवडणुकीमध्ये आहेत.
ज्यांनी आपण माती लावून घेतली आणि आपण समोरच्या उमेदवाराला चितपट करतो म्हणणाऱ्याने स्वतः लंगोट घालून या मैदानामध्ये उतरायला पाहिजे होतं, शेपूट घालून पाठीमागे जायला नको पाहिजे होतं. आणि हिंमत होती तर दुसऱ्यांना पुढे करून ही लढाई न लढता स्वतः मैदानातून यायला पाहिजे होतं. असं या सर्व कोल्हापूर जनतेनं आज हा निश्चय केलेला आहे की येणाऱ्या 7 तारखेला आणि होणाऱ्या 4 तारखेच्या निकालाला या कोल्हापूरची स्वाभिमानी जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडंसं लक्ष इकडे द्यायचंय. सन्माननीय आमदार पाटील साहेबांनी या सभेला संबोधित केलं, यासाठी त्यांचे.